हाय, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे फ्रायडे आणि आज आमची पॅकिंग सुरू होणार आहे आणि आज आम्ही कुठेतरी बाहेर चाललो आहे. रात्री आमची ट्रेन आहे, साडेबाराच्या दरम्यानची ट्रेन आहे. सो आता आमची पॅकिंग वगैरे बाकी आहे, काहीच केलं नाही, फक्त दोन तीन शॉपिंग म्हणजे दोन तीन म्हणजे थोडीशी शॉपिंग केली आहे कालच, त्याची व्हिडिओ नाही बनवली, पण तुम्हाला मी दाखवते काय शॉपिंग केले थोड्या वेळाने. आणि आता जस्ट उठून वगैरे झालंय माझं सर्व. आता मी अवनीला उठवते कारण तिचा क्लास आहे. सो ती आता क्लासला जाणार, क्लासवरनं आल्यानंतर मग पॅकिंग करणार आहे, कारण ती बोलते मी पण मला पण पॅकिंग करायची आहे मम्मी. सो पॅकिंग आम्ही नंतर करणार आहोत, बट आज आम्ही रात्री कुठेतरी बाहेर चाललो आहे. सो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला समजेल आम्ही कुठे जाणार आहोत ते. खूप छान ठिकाणी जाणार आहोत आणि आमचं सगळ्यात फेवरेट ठिकाण आहे ते. सो आता मी अवनीला उठवते, मग सगळं आवरते, तिची आंघोळ वगैरे सर्व बाकी आहे आणि मग तुम्हाला दाखवते मी शॉपिंग काय काय केली आहे ती सुद्धा. अवनी मॅडम उठा, चला. अवनी पॅकिंग करायची आहे ना, येतेस ना तू का आम्ही जाऊ? ओ मॅडम, मॅडम काय उठत नाहीयेत. अय चल अवनी, क्लासला पण जायचंय, उठ. जाऊ दे, आम्ही आता स्वतःच एकटीच पॅकिंग करते, ही काय उठत नाहीये. ओय उठ ना अवनी. आता मॅडम उठल्यात, पॅकिंग नाही वाटतं मॅडमना करायची, जाऊ देत. आजचा मेनू दाखवते तुम्हाला मी. अवनीच्या आता आंघोळ पण झाली आहे. आणि काय वाचते तुला वाचता येते हे? ते आम्हाला बायबल दिलं होतं, आमच्या वरती जे आहेत ते ख्रिश्चन आहेत, तर त्यांनी आम्हाला हे बायबल दिलं होतं आणि गिफ्ट दिलं होतं अवनीला आणि चॉकलेट्स वगैरे ते दिलं होतं.
वाचलंय ना आम्ही, एवढं वाचलंय गाई.
सो आता मी तुम्हाला आमच्या आजचा मेनू दाखवते जेवणाचा. आज फ्रायडे आहे, तर आजचा मेनू आहे बांगडा. बांगडा आता फ्राय करणार याच्यात. हे बघा, ह्याचं बॅटर बनवलंय, म्हणजे जास्त काही नाही, मी ऑलरेडी आलं लसणाची पेस्ट वगैरे लावली होती आणि कोकम वगैरे पण झालं. आणि आता ह्याच्यामध्ये मी फ्राय करणार आहे. आणि त्या चपातीचं पीठ मळून ठेवले, कुकर पण झालेला आहे माझा. सो आता पटकन फ्राय करते.
आणि माझं ते खूप आवडतं ठिकाण आहे, म्हणजे मला एवढं आवडतं ना, म्हणजे खूपच आवडतं ते मला. ते तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे का. बणी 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 बणी.
फ्राय करायला ठेवली आणि आता इकडे वाटण वाटते. वाटणामध्ये घेतलेलं आहे आलं, लसूण, कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर आणि एक दोनच मिरच्या घेतल्यात. आणि सुकं खोबरं नाही, ओलं खोबऱ्याचं वाटण आहे, कारण मच्छीसाठी ओलं खोबऱ्याचं वाटण वाटते मी, त्याच्यामुळे तसं घेतलेलं आहे. अवनी चालली क्लासला, बाय बाय. पप्पांना सलूनच्या इथे जा, तिकडनं तुला सोडतील ते. क्लास सोडणार येते घ्यायला. चल बाय.
हा मला घेऊन आलाय मार्केटमध्ये. ह्याची पॅन्ट आहे ती कट करायला, म्हणजे त्याला जी मोठी होते तर तिला शॉर्ट करायची आहे त्याच्यामुळे. आणि तिथे चहा पीत बसलाय बघा. मार्केटमध्ये आता आम्ही आलोय. काम नव्हतं आणि मला घेऊन आलाय हा. मला घरी खूप काम होतं, काय बोलणार. आणि तुम्हाला दाखवायचं पण आहे थोडंसं शॉपिंग केलेलं, माझा टी शर्ट्स वगैरे. सो टाईम नाही त्याच्यामुळे दाखवायला नाही भेटलं. सो घरी गेल्यावर दाखवते मी तुम्हाला. आलो आता घरी, शॉपिंग झाली, परत थोडीशी राहिलेली खायचं वगैरे घ्यायचं, सो ते घेतलं. थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते. अवनी आले की पॅकिंग सुरू करणार आहे, because नको तिथे तुटलं तर परत बोलशील मला. परत ती बोलली मला की शॉपिंग मी आल्यावरच मम्मी करायची आहे. ती आता क्लासला गेली आहे, ती आल्यावरती मग शॉपिंग करणार, शॉपिंग म्हणते. दाखवते तुम्हाला काय काय शॉपिंग केलेली आहे ती. सो आता मी हेअर वॉश करायला आलेली आहे, कारण हेअर खूप खराब झालेत. आमचं सलून आहे. आणि
सो माझं हेअर वॉश करून झालं होतं आणि मग म्हटलं थोडंसं स्ट्रेटनिंग कर माझी, जेणेकरून ते केस माझे चार दिवस व्यवस्थित राहतील. म्हणजे जसंही माझी ट्रीटमेंट आहेच, बट कसं ते अजून व्यवस्थित गावचं वातावरण आणि पाणी चेंज असतं, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं स्ट्रेटनिंग कर माझी.
सो आता आमची पॅकिंग स्टार्ट झालेली आहे. अवनी नाही आहे, पण आता मी करून घेते, कारण का ती क्लासवरनं अजून आली नाही आहे. आणि कुठे जाणार आहे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळेलच. सो बघत राहा आमचा व्हिडिओ. सो आता इथे पॅकिंग चालू झाली आणि तुम्हाला मी जसं की म्हटलं होतं की दोन तीन टी शर्ट्स घेतलेत मी, शॉपिंग केली आहे. जास्त नाही केली आहे, कारण काय एवढं काय कुठे हे नाही आहे, आम्ही एवढं कुठे लांब नाही जात आहोत. तुम्हाला कळेलच नंतर कुठे जाणार आहोत. त्यातल्या त्यात मी हे एक टी शर्ट घेतलंय, दाखवते तुम्हाला. हे एक टी शर्ट आहे आणि ही बॅक साईड आहे त्याची. आणि दुसरं हे वालं एक घेतलं, हे वालं दिसते का, हे एक टी शर्ट घेतलं. आणि काय घेतलं, आणि हे हे नाही, हे माझं जुनंच आहे. आणि एक हे वालं घेतलं. सो आता सगळी पॅकिंग करते. हे अवनीचं नवीन वाला टी शर्ट कुठे आहे? ते पण तिथे आहे का? दिसत नाही याच्यात कशातच. सो आता पॅकिंग चालली आहे फटाफट फटाफट. साडेबाराची ट्रेन आहे आमची. अवनी अजून क्लासवरनं आली नाहीये.
नाहीये.
सो ती मला म्हणेल मम्मी पॅकिंग करायला मला सांगितलं होतंस, पण आता आम्हाला घाई आहे, त्याच्यामुळे आता फटाफट फटाफट करून घेते पॅकिंग. ते मी जाताना घालते ट्रॅक सोबत. ट्रॅक कुठे गेली? एकच जीन्स घेऊ का दोन जीन्स घेऊ?
हे बघ सेफ्टी.
देवा, दोन जीन्स घेऊन जाते. अक्षय, ही बॅग आम्हाला नाही पुरणार.
अवनीच कपडे कमी कर ना, एवढे नको घेऊ.
लागले तर एक बघा, हा पण एक आहे.
बॅग करून
हा एक काढून ठेवते हा. आणि ट्रॅक पॅन्ट, एक ट्रॅक पॅन्ट पण घेतली आहे. ट्रॅक पॅन्ट कुठे गेली माझी? बॅग आणली होती पण बॅगेची चैन तुटली. आता ऐन मोक्याला झाला प्रॉब्लेम आणि आता आमच्याकडे बॅग नाहीये. सो आता काय करायचं हाच विचार करते. आणि बॅगेत सगळे कपडे, ऑलमोस्ट कपडे भरायचे बाकी आहेत. तो जरा विचार करते बॅगेचा आता काहीतरी जुगाड करावा लागेल. आणि खूप अनलिमिटेड कपडे घेतले. अक्षय बोलतो एवढे कपडे कशाला घेतले, पण आता काय करणार, लागणार आहेत ते घ्यावेच लागणार आहेत कपडे. काय झालं? नाही त्या नाही.
खाली गेलो.
ओ my goodness,
खाली गेलो.
बोलत होते तुला बॅग घे म्हणून,
मी मला कधी बोलवतो?
तर घेतलं तेवढं कमीच आहे, ते तर गोष्ट खरीच आहे. घेऊ तेवढं आपण कमीच असतं म्हणा, जेवढं आपण भरू तेवढं कमीच आहे. लावलाय तो दे ना मला काढून. आणि तिचा बेल्ट पण तिथं आणलाय तो पण दे. खायचं तर सामान अजून घ्यायचंय अर्ध ना. आता निघणार आहे थोड्या वेळाने, टाइम आहे म्हणजे अजून साडेबारा.
आता निघणार नाही, आता पॅकिंग.
काय करायचं बाई?
आऊ
आऊ क्लासला आहे ग, माझी दमली असेल आज सकाळी, दुपारी गेले दोन वाजता. आमच्या इथे दोन बॅगा रेडी झाल्यात. एक मा माझी आणि अवनीचे थोडंसं खायचं सामान भरलंय आणि ही बॅग आहे अक्षयची.
हे माझ्याच बॅगेत टाकतो.
काय ते हा ते टाक, तिचं काय ते सामान घ्यायचं ते तिचं घेईल, काय घ्यायचंय ते ती आल्यावर ते ती बघेल काय घ्यायचंय ते.
हे आल्यावर
बाकी हे कपडे आता आम्ही घालून जाणार आहोत. नेमकी नेमकी ह्या बॅगेची चैनच तुटली.
हे कसं माझ्या टाकू, हे टाकू का राहू दे?
कंटाळली, दमली नाही? मग अजून लेट यायला हवं होतं घ्यायला की नाही? ती पण चप्पल काढून ठेवली मी तुझी. काय ग, झाली पॅकिंग? आम्ही केली, आम्ही गेली पॅकिंग.
का?
हा तू आता उशीर झाला ना तुला म्हणून.
चल
हे अवनीचं एवढं सगळं सामान आहे खायचं, हे फक्त खायचं सामान एवढं तिने घेतलेलं आहे. त्यात हे ब्रश तिचा आणि माझा, हे ब्रश दोन घेतलेत आणि हे सर्व खायचं सामान
पप्पा घेऊ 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 ना मम्मी.
सामान राहिलं.
हे पण आणि आहे प्लस. सो आता आम्ही रेडी झालेलो आहोत जाण्यासाठी आणि ब्लॉग पुढे कंटिन्यू नक्की बघा आणि कुठे जातो हे पण तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळेल. आणि आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते.
हा या नेक्स्ट पार्ट पण येणार आहे, येणार आहे.
हा हा नेक्स्ट पार्ट पण येणार आहे. सो कंटिन्यू ब्लॉग नक्की बघा आणि तुम्हाला कळलंच आम्ही कुठे चाललोय ते. बाय.
कळलं तू सांगितलं?
नाही, नेक्स्ट नंतर सांगणार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye.
Next blog थांब थांब, नेक्स्ट ब्लॉग मम्मी आम्ही तिकडे पोहोचलोय. हा.